तिकडे.
या ठिकाणी सन्माननीय पत्रकार संतोषजी वळसे सर शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन होत आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी. परिवर्तनाने जगाला वाचवी, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. आणि न दुसरे काही नाही मागणे, दया क्षमा शांतीने स्वर्ग येथे निर्मू दे. सर्वांच्याच हृदयी दिसो तुझे रुपडे जेथे.
आलेल्या सर्व मान्यवर, पाहुणे, सत्कारार्थी, पत्रकार, ग्रामस्थ, पालक, सर्व माझे आलेले शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी चमूगण, मी सर्वांचं इथे मनपूर्वक आदर्श शाळा भराडी व आदर्श गाव भराडी येथे सहर्ष स्वागत करत आहे, सहर्ष स्वागत करत आहे.
गाव भराडी या शाळेच्या काल झालेल्या वक्तृत्व स्पर्धा आणि आज बक्षीस वितरण आणि शिक्षण परिषद हा सगळ्यांचा दुग्ध शर्करा योग आणि भवारी साहेबांचा सेवापूर्ती सोहळा या असे पण सगळे कार्यक्रम एकत्रितपणे करत असताना आज तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे की हे युग डिजिटल युग झाले आणि भविष्यामध्ये पेपरलेस देश होणार आहे. तर त्यावेळेला आपल्याला कशाची आवश्यकता आहे? ज्या वेळेला शालेय कमिटीचे अध्यक्ष जितेंद्र गावडे असतील, उपाध्यक्ष शुभांगी असतील, त्याचप्रमाणे वळसे मॅडम असतील आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी सांगितलं की आपल्याला अद्ययावत संगणक कक्षाची गरज आहे आणि ते आपण तयार झाली पाहिजे. मग ती कशा माध्यमातून करायची हे काहीतरी करा, पण आपल्याला ह्या वर्षी ती सुरू झाली पाहिजे अशा हिशोबाने करा. मग आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला. मग शाळेला मी म्हटलं मला एक पत्र द्या, तसं त्यांनी पत्र दिलं आणि त्यामध्ये त्यांनी ठरवलं त्या पद्धतीने आपण तो इमारत उभी केली. प्रथमतः इमारत उभी करून नुसतं चालणार नाही, तर त्याच्यासाठी संगणकाची आवश्यकता आहे. तर संगणक, मग ते संगणक देणगीदारांकडनं जमा करायचे. मग आता तुम्ही पाहिलं असेल सर्व देणगीदारांचा आपण सन्मान केला, कारण जेव्हा काहीतरी घडवायचं असतं आणि कार्य चांगलं असतं तेव्हा देणगीदार सुद्धा मागे हटत नाही. तो नेहमी माणूस विचार करत असतो की घराचा जर चालक चांगला असेल तर घर सरळ रेषेत चालतं आणि मग त्या पद्धतीने आपल्याला द्यायला इथं काही हरकत नाही, चालक चांगला आहे असं त्यांनी ठरवलं. आणि प्रत्येकाला मी विचारलं की एका संगणकासाठी 23,000 रुपये खर्च येतो, 18 TV संगणक लावलेले आहे तिथं आणि एक प्रोजेक्टर लावलेला आहे. तर आम्ही ठरवलं आणि सगळ्यांना मी फोनवरच विचारलं, अरे असं असं काम करतोय, तुमचं काय मत आहे? ते म्हणाले तुम्ही सांगाल ते. मी म्हणलं 23,000 रुपये खर्च आहे. त्यांनी सांगितलं माझा आकडा घेऊन टाका. प्रत्येकाने कुठलंही उद्या सांगतो परवा सांगतो असा त्यांनी विचार सुद्धा केला नाही त्या क्षणी. आणि हे कार्य सफल झालं की मी बराच मोठा आधार आला की आपण नुसती इमारत बांधकामच चालू होतं. बांधकाम चालू असतानाच ह्या गोष्टी आम्ही तयारीला लागलो आणि त्यामध्ये फर्निचरचं काम असेल, फर्निचरच्या कामासाठी आम्हाला काही पैसे कमी पडत होते. त्यावेळेला आम्ही 2-3 लोकांकडं मागणी केली. श्रीराम सेवा मंडळाचा अध्यक्ष मीच आहे, परंतु आमची एक वार्षिक मीटिंग होत असते रामनवमीला. त्यावेळेला मी मंडळापुढे विषय मांडला की आपल्याला शाळेला असं असं करायचंय. मंडळातल्या एकाही सदस्याने विरोध नाही केला, चांगलं काम आहे आणि ते काम आपल्याला पूर्ण करायचं. उलट त्यांनी सांगितलं अजून काही शाळेसाठी लागत असेल तर आम्ही सगळे सभासद तुमच्या पाठीशी आहोत, पुन्हा सुद्धा सांगा काही लागलं तर आपण अजून शाळेला देऊ. तुम्ही म्हणले ह्या वर्षी 51,000 51,000 देऊन टाका आणि त्यांनी दिले. त्याचप्रमाणे विविध कार्यकारी सोसायटी असेल, सोसायटीच्या सर्व संचालकांना विचारलं की बाबांनो असं असं काम आहे, शाळेमध्ये TV नाही, आपण जे काही अभ्यासक्रम त्याच्यावर शिकवतो तो अभ्यासक्रम आपण पेनड्राईव्हमध्ये हे करून घेतलेला आहे आणि जर तिथं चित्रीकरणातून जर शिकवला गेला तर जसं TV पाहिल्यानंतर टीव्हीतल्या मालिका आपल्या लवकर लक्षात राहतात, तसं मुलांच्या टीव्हीत पाहिल्यानंतर लवकर लक्षात राहतं. त्यांनी एका मिनिटात 50,000 रुपये द्यायचं कबूल केलं आणि ते त्यांनी दिले. त्यांना सुद्धा मी धन्यवाद देईन. त्याचप्रमाणे सर्वज्ञ माऊली पतसंस्था, पतसंस्थेच्या सर्व संचालकांना म्हटलं तर प्रत्येक संचालकांनी सांगितलं की आपण थोडे थोडे काढू आणि आपण देऊ, पण पतसंस्थेचं नाव देऊ आणि काही पैसे पतसंस्थेतून देऊ. तर पतसंस्थेने सुद्धा 50,000 रुपयाची देणगी दिली आणि ते फर्निचरचं काम आमचं मार्गी लागलं. त्याचबरोबर आता ही वक्तृत्व स्पर्धा ह्या बीड स्तरीय घ्यायची ठरवली. मी मॅडमला म्हटलं आपण व्यासपीठ तयार करूया, कारण आपल्यामध्ये खूप हिरे आहेत. आज तुम्ही पाहिले असतील की दुसरीमध्ये दुसरा नंबर आलेली एक मुलगी आहे, पहिला नंबर आलेली सुद्धा एक मुलगी आहे. म्हणजे हे एक शाळेचं एक त्या आमच्या आदर्श शिक्षकांचं हे योगदान आहे, त्यांनी तयारी करून घेतलेली आहे. मग मंथनमध्ये असतील आमच्या गोरे मॅडमला तर मी विशेष धन्यवाद देईन, कारण त्यांनी खूप सगळ्यात शिक्षकांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि आपल्या शाळेचं नाव पुणे जिल्ह्यामध्ये नेऊन पोहोचवलं.
स्कॉलरशिपमध्ये सुद्धा सगळ्या शिक्षकांनी, आमच्या पाचही शिक्षकांनी चांगलं काम केलं आणि स्कॉलरशिपमध्ये सुद्धा मुलं आली. आणि आम्हाला एवढं करून सर थांबायचं नाहीये. जीवनामध्ये आमचे जे हिरे आहेत हे तुम्ही झाकून ठेवण्याचं काम करत होता, त्यांना आम्हाला उघड करायचंय आणि ते उघड केल्याशिवाय आम्हाला शांत बसणार नाही. कारण हे बाल चिमुकल्यांमधले हिरे आहेत, हे तुम्हाला आम्हाला चमकवल्याशिवाय म्हणजे शांत बसायचं नाही. आणि आम्ही शिक्षकांना सुद्धा सांगितलंय की तुम्हाला शाळेच्या विषयी साहित्याबद्दल काय असेल ते तुम्ही आम्हाला जरूर सांगा, ती तुम्हाला आम्ही 2 दिवसात पूर्तता करण्याचं काम करू. परंतु गुणवत्तेमध्ये एक सेकंद सुद्धा तुम्ही आम्ही तुमचं ऐकणार नाही, कारण गुणवत्ता ही आम्हाला गुणवत्ताच पाहिजे. आणि त्यांनी सुद्धा तो शब्द आणि सहकार्य करण्याची भूमिका घेतली. आज प्रत्येक ठिकाणी काम करत असताना आमचे पाचही शिक्षक, अगदी येवले सर असतील, वळसे मॅडम असतील, तिवाटणे मॅडम असतील, सगळी गोरे मॅडम असतील, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि अजून एक सांगतो सर, ह्या वेळेला तर आपण फक्त बीटस्तरीय स्पर्धा घेतल्या, परंतु आपण पंचायत समितीची परवानगी घेऊन चांगल्या पद्धतीच्या स्पर्धा घेण्याचं काम करू. त्या दिवाळीच्या वेळेला घेऊ, म्हणजे पावसाचा आणि शिक्षकांचा येण्याचा काही अडथळा येणार नाही. कारण ज्या वेळेला चाकणमध्ये मदत फाउंडेशन आमच्या ह्या स्पर्धा पहिल्या वर्षी आम्ही घ्यायला सुरुवात केली आणि पहिल्या वर्षी 90 शाळांनी भाग घेतला होता आणि त्याही 90 शाळांनी भाग घेतला. आणि दुसऱ्या वर्षी त्या स्पर्धा घ्यायला सर जेव्हा आम्ही ती जाहिरात काढली त्यावेळेला 200 शाळांनी भाग घेतला आणि प्रत्येक स्पर्धकाला एक छोटी ट्रॉफी आम्ही देत असतो सहभागी झालेल्याला, कारण त्याची एक मानसिकता वाढते. त्याच्या कौतुकाची एक पाठीवर थाप मिळाली की त्याची एक मानसिकता वाढते की मी पुढच्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त तयारी करणार. आणि आज तुम्ही पाहिलं असेल, काल तुम्ही आता 4 दिवस तुम्ही इथंच आहात सर, आणि सगळ्यांना सांगतो, आज भवारी सरांचं पाहिलं कार्य तर भवारी सरांचं कार्य आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तालुक्यामध्ये अगदी प्राथमिक शाळेच्या शिक्षकापासून तर विस्तार अधिकाऱ्यापर्यंत त्यांचं पदोन्नती झाली आणि चांगल्या पद्धतीनं आपल्या सर्वांना मार्गदर्शन करत असतात. कारण शेवटी मी मगाशी सांगितलं, ज्या केंद्राचा केंद्रप्रमुख चांगला असेल त्या शाळेत, त्या केंद्रातल्या शाळा टॉपला गेल्याशिवाय राहत नाही सर. आणि निश्चित आज भवारी सरांचं तुम्हाला वरून मार्गदर्शन आहे, त्याच्या खाली तुमचं मार्गदर्शन आहे आणि तुमच्या खाली आमच्या सगळ्या शिक्षकांना मार्गदर्शन आहे. भोंडवे सरांचं काम सुद्धा आपण पाहिले.
की त्यांनी अतिशय अशा चांगल्या पद्धतीनं काम करत असतात. मग केंद्रामध्ये कुठल्या शाळेला काय प्रॉब्लेम आहे तो पंचायत समितीपर्यंत पोहोचवायचा आणि पंचायत समितीमध्ये तो विषय तडीस न्यायचा.
त्यांना नम्र आव्हान केलं होतं की आपल्याला मेरिटमध्ये मुलं आली पाहिजे. त्यांनी प्रयत्न जरूर केला, पण गेल्या वर्षापासून त्यांनी एक झपाटून काम केलं आणि आपल्या शाळेतील विद्यार्थी हे गुणवत्ता यादीमध्ये येतील कसे, प्रज्ञाशोधमध्ये चमकतील कसे, यासाठी प्रयत्न केलं. मी मनापासून यांच्या प्रयत्नांना सलाम करतो आणि यांना धन्यवाद देतो की एक ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील मुलं भविष्यामध्ये जे काय क्लास 1 अधिकारी होणार आहे, UPSC MPSC मध्ये चमकणार आहे, त्याची पायाभरणी करण्याचं काम आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये होत असतं. यामध्ये आपल्या बीटातील सर्व शाळा अगदी झपाटून काम करतायत. मी शाळेची नावं घेऊ इच्छितो, परंतु वेळेअभावी नावं घेत नाही. परंतु प्रत्येक शाळेमधील शिक्षक हा एक वेगळ्या प्रेरणेने काम करतोय. मी जेव्हा जेव्हा शाळेमध्ये प्रवेश करतो, विद्यार्थी तपासतो. मी शाळेत गेल्यावर माझं मुख्याध्यापक कार्यालयाकडे जाणेच होत नाही, मी डायरेक्ट वर्गात जातो. वर्गामध्ये कशा पद्धतीचं अध्यापन केलं जाते, शिक्षकांना कशा पद्धतीने आपण मार्गदर्शन केलं पाहिजे, विद्यार्थी कशा पद्धतीने शिकतोय, ह्या गोष्टीची मी चाचपणी करत असतो. आणि त्या पद्धतीचं काम ह्या आपल्या अवसरी बुद्रुक बीटामध्ये चाललेलं आहे. जेव्हा मला प्रमोशन घेण्याची वेळ आली तेव्हा मला काही जाणकार जे काही शिक्षक होते की आपलं सगळी नोकरी जर पश्चिम पट्ट्यात गेलेली आहे तर तुम्ही अवसरी बुद्रुक बीटामध्ये जाऊन तिकडे अनेक समस्या असतात, तुम्ही न जाणं चांगलं, असं मला सल्ला दिला गेला होता. पण म्हटलं जमणार नाही, माझं कामच आहे की असलेली गुणवत्ता तपासणं, असलेल्या शिक्षकांना प्रोत्साहन देणं आणि ते करण्याचं काम मी केलं. मला नेमकी विरोधाभास या ठिकाणी जाणवला की या ठिकाणी असणारी गुणवत्ता ही तालुक्यामध्ये अवसरी बीटातली गुणवत्ता ही एक नंबरची गुणवत्ता आहे. काम करणारे सर्व शिक्षक हे अतिशय प्रामाणिकपणे पोटतिडकीने अध्यापनाचं काम करतायत, ग्रामस्थांची जिव्हाळ्याचे संबंध ठेवतायत. आणि अतिशय मला ह्या 2 वर्षामध्ये अतिशय आनंदाचे दिवस गेले. मी थोडस सांगू इच्छितो की मी घर सोडताना किंवा घरून निघताना मला कधी 8:30 संध्याकाळची वाजायची, सकाळी 7, 7:30, 8ला निघावं लागायचं. पण माझ्याही घरच्यांनी कधी कुरबुर केली नाही. मला जेवणाची म्हणजे मला 8:30-9ला जेवणाची सवय होती, तेवढ्या वेळेमध्ये पण डबा मिळाला. आणि अतिशय 2 वर्ष माझे आनंदात गेले नक्कीच. आणि हे आनंदाचे दिवस जात असताना माझे सहकारी काही भोंडवे सर असतील किंवा गोफणे सर असतील, किंवा दादा असेल आमचा, अतिशय जीव लावला. मग त्यामध्ये सगळ्या शिक्षकांनी जीव लावला. म्हणजे आता नाव घेणं म्हटलं तर मग ते थोडंसं अंतर निर्माण होईल, मला अंतर होऊ द्यायचं नाही, पण सगळ्या शिक्षकांनी मला जीव लावला. पण बंधू, मला तुम्हाला सांगावंसं वाटते की मी इयत्ता पहिली नापास 2 वेळा विद्यार्थी. हे तुम्हाला खरं वाटणार नाही, पण माझं गाव आंबेदरा आहे. आंबेदरा शाळेचं जर तुम्ही रेकॉर्ड पाहिलं तर मी पहिलीमध्ये सतत 2 वेळा नापास झालेला विद्यार्थी आहे. तिथल्या दाखल्यावरून तुमच्या लक्षात येईल. मला शाळेची अजिबात आवड नव्हती. मुलांना सांगतोय मी, मला शाळेची अजिबात आवड नव्हती. गुरुजी आले का मी डोंगराला पळायचो. मला 4 मुलं यायची, उचलून न्यायची, वर्गात बसवायचे, मी रडायचो. पण शाळेत तासभर बसलो का परत डोंगराला. म्हणजे तो परिसर तसा होता. नंतर माझ्या मामाचं लग्न ठरलं, आई बरोबर मी मामाच्या गावाला गेलो बघा, आणि तिथून माझ्या जीवनामध्ये कायापालट झाला. मी आई बरोबर माघारी आलो नाही. मामा माझे शिक्षक होते. मामाच्या गावाला राहिलो. एक माझ्यापैकी एक मोठा मामा, एक 5-6 वर्षी माझ्यापेक्षा मोठा होता, त्यांच्याबरोबर राहिलो. पहिलीत तिथं गेलो, जे पहिलीत गेलो की नाही, माझ्या बरोबर गुरुजींचा इतका लळा लागला ना, मी गुरुजींच्या इकडंच राहायला लागलो. गुरुजीं शेजारी झोपायचो. आणि पहिली ते 10वी त्या शाळेमध्ये माझा पहिला नंबर आला बघा. म्हणजे माझ्या जीवनामध्ये कायापालट कसा झाला की शाळेबद्दल शिक्षकांनी माझ्याबद्दलची आत्मीयता दाखवली. मी माझ्या सर्व शिक्षक बंधूंना या ठिकाणी नम्र आव्हान करतोय की आपल्यामध्ये आलेला कुठलाही विद्यार्थी असू द्या, त्याला आपलं प्रेम द्या, आपुलकी द्या, जिव्हाळा द्या. यामुळेच आपला विद्यार्थी घडल्याशिवाय राहत नाही आणि तो माझ्यासारखा माईकवर येऊन बोलल्याशिवाय राहत नाही. म्हणजे जे जर शिक्षकांनी जर आपल्या विद्यार्थ्यांशी प्रेमाने आपुलकीने जर शिकवलं, बाळा असं कर, बाळा तसं कर, तर नक्कीच तो विद्यार्थी घडल्याशिवाय राहत. राहिला विषय पुढचा की माझा या ठिकाणी निरोप समारंभ, सेवापूर्ती समारंभ. गेल्या एक महिन्यापासून या शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय वळसे मॅडम, वळसे मॅडमचा मला फोन आला का साहेब तुमचा सेवापूर्तीचा कार्यक्रम आमच्या शाळेत धरायचा. मी त्या क्षणी म्हटलं, मॅडम तुम्ही जर माझा सेवापूर्तीचा कार्यक्रम धरताय तर मी नाहीच म्हणू शकत नाही, तुम्ही 100% आयोजन करा, काही लागेल मदत ती वेळोवेळी मला सांगा. आणि त्या पद्धतीनं तुम्ही ग्रामस्थांनी या शाळेनी हा जो माझा इथे या सेवापूर्ती कार्यक्रम आयोजित केला, मी मनापासून आपल्या ग्रामस्थांचे या ठिकाणी शतशः ऋण व्यक्त करतोय. आणि
कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मला अपघाताने मिळालं.
माझा विचार होता उद्घाटन करायचं, वृक्षारोपण करायचं, कारण एवढा वेळ नसतो आमच्याकडे. गोविंदशेठ खिलारी यांचं नियोजन खूप छान आहे, ते मला नंतर कळालं. ते म्हणजे तुम्ही अध्यक्षस्थान बसवायचं, तर अध्यक्षस्थान बसवायचं म्हटलं की पूर्ण कार्यक्रम थांबवावा लागतोय. असो, कार्यक्रम खूपच छान आहे आणि छान होता. एखाद्या वास्तूचं उद्घाटन करायला मिळालं याचा खूप मनस्वी आनंद झाला मला. आणि ती वास्तू उभारण्यासाठी ज्यांनी देणगी दिली असे गोविंदशेठ खिलारी, सर्व देणगीदार यांचे मी आमच्या पारगाव पोलीस स्टेशन तसेच माझ्यातर्फे अभिनंदन करतो. चांगली वास्तू उभा राहिली हे पाहून मला आनंद झाला. दुसरी गोष्ट अशी की शिक्षण परिषदेनिमित्त जमलेले सगळे शिक्षक बांधव यांना मी एक छोटासा संदेश देऊ इच्छितो. आपण जर चांगली मेहनत घेतली विद्यार्थ्यांवरती तर आमचा ताप, आमचा त्रास जो आहे तो कमी होतो. कारण तुमचा आमचं नातं हे इनडायरेक्ट आहे, दिसत नाही, एक अदृश्य नातं आहे आपलं. तुम्ही जर चांगले प्रामाणिक इमानदार विद्यार्थी घडवले तर आमच्याकडं कमी प्रमाण होते इथं. तर या निमित्ताने मी आपल्याला आदेश तर म्हणता येणार नाही, एक आपल्याला मी विनंती करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त या विद्यार्थी मेहनत घ्या, त्यांना प्रामाणिक इमानदार नागरिक तयार करा. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने थोडंसं माझं मनोगत व्यक्त करतो की मला ते शिक्षक व्हायची खूप इच्छा होती. 12वी नंतर मार्क पडले मला, मी D.Ed साठी अर्ज भरला, परंतु थोड्या मार्काने माझं ते गव्हर्नमेंट कोट्यातनं जे होतं त्याला नंबर लागला नाही. वडील म्हणले की आपण मॅनेजमेंट कोट्यातून पैसे भरू, पण माझ्या तत्वात नव्हतं ते, पैसे भरून मला शिकायचं नाही, मी त्यांना सांगितलं. परंतु माझा शिक्षक नेहमी जागृत असतो. कुठं पाहुण्याच्या घरी गेलो किंवा एखादा पाहुण्याचा मुलगा माझ्या घरी आला तर मी त्याला ते प्रश्न विचारणं किंवा त्याचं वाचन घेणं, त्याची कितपत बुद्धिमत्ता आहे, या सगळ्या गोष्टी मी चाचपणी करीत असतो. त्या गोष्टीवर माझ्या घरच्यांचा माझा नेहमी वाद होतो. तर एखाद्या पाहुण्यांना आवडत नाही आपल्या मुलाचं हे केलेलं. तर एक छोटासा किस्सा सांगतो. आमची मामाची मुलगी आणि मिसेस म्हणजे मामी आमच्या घरी आली होती. त्यांचा 2 दिवस राहण्याचा प्लॅन होता आमच्या घरी, परंतु सकाळी 10च्या नंतर मी काय केलं, त्या मुलीला जवळ घेतलं, बाळा म्हणलं तू वाचन कर, त्याला प्रश्न विचारले आणि ते सगळे कृत्य बघून ती मुलगी म्हणली नाही मला आताच्या आता पुण्याला जायचं, म्हणजे थांबायचं नाही इथं म्हणले.
तिला वाटलं की हे काय आहे नवीन माझ्यासाठी. तर तिला सांगितलं, बाबा संध्याकाळी जावा, संध्याकाळी ट्रेन आहे, आपण रिझर्वेशन करू. नाही नाही म्हणजे दुपारी निघायचं मला आज. तर माझी मिसेस मला रागवली, म्हणजे तुम्हाला काय काम आहे का नाही म्हणजे. तर हे ह्याच्यासाठी सांगतो की आपण शिक्षक म्हणून शिक्षक या पदावर आहात, आपण खरोखरच खूप भाग्यवान आहात. शिक्षक हे पद कोणालाही मिळत नाही, भाग्यवंतलाच मिळतं. आणि ह्या शिक्षक पदाचा आपण पुरेपूर वापर करावा, त्याचा पुरेपूर आनंद घ्या, चांगले नागरिक तयार करा. आणि परत एकदा मी या कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल गोविंद शेठ खिल्लारी, सर्व देणगीदार, आपले सर्व ग्रामस्थ भराडी गावचे, तसेच आमचे वृत्तपत्र बांधव, त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि आपल्या गावामध्ये शांतता सुव्यवस्था राखावी असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.